नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून दुधावर साय का जमा होते, त्याचे शास्त्रीय कारण काय याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. दुधावर साय का जमा होते? वरकरणी अतिशय सोपा वाटणारा हा प्रश्न अनेकदा तज्ज्ञ मंडळींची दांडीसुद्धा गुल करतो हे बरेचदा अनुभवले आहे. आजवर आपण सर्वांनीच दुधावर येणारी साय पाहिली आहे, काहींनी खाल्ली आहे, काहींनी त्यापासून विविध दुग्धजन्य पदार्थ बनवताना पाहिले आहेत. मात्र साय या पदार्थाचे उपयोग सोडले तर साईविषयी फारच कमी जणांना माहिती आहे. साय म्हणजे काय? एखाद्या पातळ पदार्थाचे काही प्रमाणात बाष्पीभवन झाल्यावर त्या पदार्थाच्या वरच्या भागावर जो थर जमतो त्याला आपण साय म्हणतो. उदाहरणार्थ चहा थंड झाल्यावर सुद्धा त्यावर साय येतेच. आता दुधावरची साय म्हणजे काय? तर वरीलप्रमाणेच दुधावर जो जाडसर पातळ थर दिसतो तो म्हणजे दुधावरची साय आहे. मात्र ही साय नेमकी कशी येते हे पाहण्यासाठी थोडं खोलात जावं लागेल. तर दूध हे कोणत्याही प्राण्याच्या चिमुकल्या बाळाचं पोट भरण्यासाठी त्याच्या आईकडून मिळत असलेला द्रवरूप पौष्टिक आहार आहे. त्यामुळे बाळाला योग्य पोषण मिळण्यासाठी त्या आईच्या दुधात मीठ व लोह वगळता इतर सर्व घटक जसे की विविध प्रथिने, फॅट, कर्बोदके, जीवनसत्वे, खनिजे व पाणी समाविष्ट आहेत. आईच्या पोटात दूध साठवलेले नसते तर ते वेळेवर तयार होऊन बाळाच्या विशिष्ट चाखण्याच्या व ओढण्याच्या सवयीमुळे दूध बाहेर येते. साहजिकच हे दूध रेडी टू सर्व या प्रकारात येत असल्याने त्यात वरील विविध गुणधर्म असलेले घटक कमी जास्त प्रमाणात मिसळलेले असतात, म्हणजेच तरंगत असतात. थोडक्यात दूध हे तात्काळ पिण्यासाठी तयार झालेलं असतं, साठवून ठेवण्यासाठी नाही. त्यामुळे दूध हे तेलाचं पाण्यावर तरंगणं, ऑइल इन वॉटर इम्युलेशन या प्रकारचं द्रावण आहे, ज्यात विविध घटक एकमेकात न मिसळता तेल जसे पाण्यावर तरंगते तसे तरंगत असतात. गाईच्या दुधात जवळपास सत्याऐंशी टक्के पाणी, तीन पॉईंट चार टक्के प्रथिने, चार टक्के फॅट, साखर चार पॉईंट आठ व इतर खनिजे असतात. यात ज्या पदार्थाची घनता जास्त म्हणजेच वजनाने जड आहे ते खालच्या थरात असतात, तर कमी घनतेचे पदार्थ वर तरंगतात. निरस्या दुधावरती साय कशी येते? जेव्हा निरसं दूध भांड्यात ठेवलं जातं व हलवलं जात नाही त्यावेळी वजनाने हलके घटक कालांतराने वरच्या भागात एकवटतात. कमी हलके त्याखाली व सर्वात खाली खनिजे व पाणी असते. फॅटची घनता प्रथिने व खनिजे यांच्या तुलनेत सर्वात कमी असल्याने ते दुधावर एकत्र येतात व तरंगतात. यालाच आपण साय म्हणतो. मात्र ही साय घट्ट पापुद्र्यासारखी कशी दिसते किंवा बनते? फॅटची घनता कमी असल्याने ते कालांतराने तरंगून वर जमा होतात हे आपण पाहिलं. दुधातील सर्वात कमी जास्त होणारा घटक हा फॅट आहे. त्यामुळे पाण्या प्राण्यांच्या जातीनुसार, वयानुसार, वेळेनुसार, हवामानानुसार, खाद्यानुसार, इतकंच काय तर धार काढताना सुरुवातीला व शेवटीसुद्धा फॅटचं प्रमाण कमी जास्त होत असतं. हे फॅट मुळातच फॅट ग्लोब्युल गोलिका छोटा चेंडूचे बनलेले असतात व आकाराने लहान मोठे म्हणजेच शून्य पॉईंट दोन ते पंधरा मायक्रोमीटर असतात. हे ट्रायग्लिसराईडचे बनलेले असून त्याच्या भोवताली फॉस्फोलिपिड व केसिन या प्रथिनाचे आवरण असते. हे आवरण त्या ग्लोब्युलला इतर धोक्यापासून बचावत असते. म्हणून फॅट ग्लोब्युलचा आकार जेवढा कमी तेवढी त्याची घनता जास्त असते. त्यामुळे एकटा ग्लोब्युल अडेलतट्टू सारखं वागून दुधात इकडे तिकडे फिरत असतो. याउलट जे ग्लोब्युल मोठे असतात ते एकमेकाशी एकत्रित येतात. परिणामी त्याची घनता कमी होते व ते दुधावर तरंगतात. थोडक्यात घट्ट साय म्हणजे आकाराने आकाराचे फॅट ग्लोब्युल एकत्रितपणे दुधावर तरंगणे होय. म्हशीच्या फॅट ग्लोब्युलचं आकारमान मोठं असल्याने गाईच्या दुधाच्या तुलनेत म्हशीच्या दुधावर घट्ट साय येते. तर शेळी मेंढीच्या फॅट ग्लोब्युलचा आकार खूपच कमी असल्याने तेवढीशी साय येत नाही. हे टाळण्यासाठीच आज दुधाचं होमोजिनायझेशन केलं जातं. उकळलेल्या दुधावर साय कशी येते? निरशा दुधात मोठ्या आकाराचे फॅट ग्लोब्युल एकत्र येऊन साय बनते. मात्र आपण जेव्हा दूध तापवतो तेव्हा त्यात थोडा बदल होतो. दूध उकळणे म्हणजेच त्याचा ज्वलन बिंदू शंभर पॉईंट सतरा गाठणे होय. वर सांगितल्याप्रमाणे फॅट ग्लोब्युल वर केसिन या प्रथिनाचं आवरण असतं. मात्र प्रथिने हे उष्णता सहन करू शकत नाहीत. उष्णतेमुळे प्रथिने भाजून निघतात, त्याला डिन्युट्रिएशन म्हणतात. त्यामुळे दूध उकळल्यावर केसिनचं डिन्युट्रिशन होत होतं व त्याची राख बनते, म्हणजेच घनता वाढते व ते तळाशी जाते. याउलट मूळ केसिन डिन्युट्रिएट झाल्याने फॅट ग्लोब्युलची घनता आणखीनच कमी होते व परिणामी ते दुधावर येऊन तरंगू लागतात. त्यालाच आपण साय म्हणतो. दुधावर साय येण्याचे मुख्य कारण दुधातील फॅट म्हणजेच वसा ची घनता आणि इतर घटकापेक्षा प्रथिने, खनिजे कमी असणे हे आहे. दुधातील फॅटचे लहान कण एकत्र येऊन मोठे कण बनतात, जे दुधाच्या पृष्ठभागावर जमा होऊन साय तयार करतात. याविषयी जास्त माहिती. फॅट ग्लोब्युल. दुधातील फॅटचे कण फॅट ग्लोब्युल पाण्यामध्ये तरंगतात. या कणाचे आकारमान म्हशीच्या दुधात गाईच्या दुधापेक्षा मोठे असते, त्यामुळे म्हशीच्या दुधात जाड साय येते. तापमान. दूध तापवल्यास फॅट ग्लोब्युल एकमेकांना चिकटतात आणि अधिक सहजतेने दुधावर येऊन साय बनवतात. साठवण. उकळलेले दूध थंड झाल्यावर त्यावर साय अधिक प्रमाणात जमा होते. त्यामुळे दूध गरम करून थंड होण्यासाठी झाकून ठेवल्यास जाड साय मिळते. स्किमिंग प्रक्रिया. दुधातून साय काढण्याची प्रक्रिया म्हणजे स्किमिंग. या प्रक्रियेत दुधातील फॅटचे कण वेगळे काढून साय तयार केली जाते. दूध आणि साय. दूध आणि साईमध्ये प्रथिने, कार्बोहायड्रेट्स, खनिजे, कॅल्शियम, फॉस्फरस आणि जीवनसत्वे रिबोफ्लेविन असतात. साईमध्ये चरबीचे प्रमाण अधिक असते, ज्यामुळे ती चवदार आणि पौष्टिक असते. संक्षेप. दुधावर साय येणे ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे, जी दुधातील फॅटच्या घनतेमुळे आणि तापमानामुळे होते. दुधावरची साय हा माझा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. दुधावरची साय हा माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.